Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज खूप अर्जंट काम चालू आहे, त्याच्यामध्ये एक सुंदर असं पॅटर्न आहे स्लीवचं आणि बॅक साईडचं. दिसायला खूप अवघड जरी दिसलं तरी बनवायला खूप सोपं आहे ते. आणि ज्या घरगुती महिला आहे त्यांना ते मी ज्या पद्धतीने शिकवणार आहे त्या पद्धतीने जर त्यांनी बनवलं तर मी जसं बनवलं तसं सेम आणि दिसायला खूप सुंदर असं पॅटर्न तुम्ही पण बनवायला शिकणार आहे. रोज संध्याकाळी आपण व्हिडिओ बनवतो, पण आज दुपारीच काम करता करता ते पॅटर्न आले, त्याच्यामुळे मला असं वाटलं की तुम्हाला दाखवावं, म्हणजे तुम्हाला ते तुमच्या ब्लाऊजसाठी किंवा तुम्ही जे कस्टमरचे ब्लाऊज शिवताय, अस्तरचा तुकडा ते तुम्ही जे ब्लाऊज शिवताय त्याच्यासाठी नक्की युजफुल असेल. आणि म्हणूनच दुपारी आज व्हिडिओ बनवायचा निर्णय घेतला मी. अस्तरचा उरलेलं कपडे ते थोडंसं जॉईंट मारायला असं वाटतं खूप बनवायला अवघड आहे, पण मी जी मेथड सांगणार आहे तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने करून सांगणार आहे, जेणेकरून घरगुती महिला ज्या आहेत ज्या ब्लाऊज शिवतात त्या पण इझिली ते ब्लाऊज आणि ते पॅटर्न बॅक साईडला आणि स्लीव्हला इझिली ते बनवू शकतील. आणि त्यासाठीच मी तुम्हाला आज ते पॅटर्न कसं बनवायचं ते शिकवतो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर असं पॅटर्न तुम्हाला इथे नक्की आवडेल आणि आवडलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, ही पाठीमागची बाजू आहे, तर आपला पाठीमागचा गळा जो आहे तो 10.5 इंचाचा आहे. तर आपण 10.5 इंचावरती अशी मार्किंग करून घ्यायची. आधी मी पेपर कॅनव्हास न वापरता किंवा कुठलं फ्युजिंग न वापरता कशा प्रकारे पॅटर्न बनवतोय ते बघा तुम्ही. कारण ज्या घरगुती महिला आहे त्यांच्याकडे कधी कधी ब्लाऊज बनवताना सगळ्याच गोष्टी अवेलेबल असतात असं नाहीये. कधी पेपर कॅनव्हास असेल कधी नसेल, त्यासाठी तुम्ही नक्की बघा. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, वरच्या बाजूनी ना 4.5 इंच मेजरमेंट घ्यायचं. इथे आपल्याला 4.5 इंच मेजरमेंट घ्यायचंय आणि 4.5 वरती असा राऊंड शेप द्यायचा वरच्या बाजूला. हा 4.5 वरती राऊंड शेप दिल्याच्या नंतर आपल्याला हे जे आपण गळ्याचं 2.5 इंच मार्किंग केलं होतं, 2.5 इंच, त्याच्या पुढे आपल्याला एक अर्धा ते 0.75 इंच वाढवायचे अजून असं. आणि इथून आपल्याला अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची. तर आता हे बघा काय होतं, कस्टमरने आपल्याला 10.5 इंच गळा बनवायला सांगितलंय, पण आता आपण जे हे पॅटर्न बनवतोय याच्यामध्ये गळा जास्त ब्रॉड होणार नाही, कारण इथे आपल्या नाडी किंवा आपण जे पॅटर्न करणार आहे त्याच्यामुळे गळा जास्त ब्रॉड होणार नाही. अशा वेळेस काय करायचं, आपण थोडासा गळा खाली घ्यायचा आपल्या मनाने, कारण कधी कधी आपण ज्यावेळेस असा गळा ठेवून ज्यावेळेस गोल कापतो त्यावेळेस तो ब्रॉड होतो, पण आता इथे जॉईंट असल्यामुळे हा ब्रॉड होणार नाहीये. त्यासाठी आपण आपल्या मनाने थोडासा ब्रॉड करून घ्यायचा आधीच. हे पॅटर्न बनवल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की किती सुंदर पॅटर्न दिसतोय ते.
आपण हे गळा कापून घेतलेला आहे पाठीमागचा. आता हे पॅटर्न तुम्हाला दाखवतो. आता मी स्लीव्हचं कटिंग करून दाखवतो पॅटर्नचं. ही स्लीव्ह आहे आपली 4 इंचाची स्लीव्ह आहे. ते अस्तर आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचंय आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, आपल्या 4 इंचाची स्लीव्ह आहे, इथे आपला अर्धा इंचाचा मार्जिनच राहणार आहे. आपल्यावरती 3 इंचावरती मार्किंग करायची आणि साईडला 2 इंचावरती मार्किंग करायची की आपल्याला असं इथे राऊंड शेप द्यायचा आहे सरळ, आणि तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे असा. हे बघा, हे अशा प्रकारे आपण कट करून घेतलेले. आता त्याला पॅटर्न कसं बनायचं ते मी तुम्हाला दाखवतो. आता आपल्याला काय करायचं, स्लीव्ह आहे ही इथून आपण मार्जिन अर्धा इंच ठेवून हे पाव इंच ठेवून असं पलटी करून घ्यायचंय. एक साईडला आता ब्लाऊज पीस थोडासा कमी होता, त्याच्यामुळे एक साईडला मला जॉईंट मारावं लागणार आहे. तर हे मी कसं पलटी करायचं तसं तुम्हाला एक स्लीव्ह मी पलटी करून दाखवतो. एकदम सिंपल पद्धतीने तुम्ही लक्षपूर्वक बघा, तुम्हाला एकदम इझी मध्ये जमेल बनवायला. या साईडला मी जॉईंट मारणार आहे, त्याच्यामुळे मी आधी पलटी करून घेतो, नंतर शेवटला मी पलटी करून झाल्यानंतर मी जॉईंट मारेन. म्हणजे पॉईंट येते असा दोरा गुंतवायचा थोडासा, असा दोरा गुंतवल्यानंतर तो पॉईंट एकदम व्यवस्थित येतो पलटी करताना. त्यानंतर आपण हे आतली बाजू आहे मार्जिन ते कापून टाकायचे एक्स्ट्रा, आणि ते असे छोटे छोटे कट करायचे. त्यानंतर बाई असे तो आपण दोरा लावलेला ते टाकलेला आहे दोरा, तो घेऊन असं पलटी करून घ्यायची व्यवस्थित. साईडला मी जॉईंट मारून घेणार आहे. तुमच्याकडे मोठा कपडा असेल तर तुमच्या ब्लाऊजला जॉईंट नाही येणार नाहीये, आणि जर असेल तर तुम्ही जॉईंट एका साईडलाच घ्या आणि शक्यतो बॅक साईडला जॉईंट घ्यायचा. तर आपण बाही तयार करून घेतलेली अशी पलटी करून घेतलेली बघा तुम्ही. अशाच प्रकारे आपण पाठीमागची बाजू सुद्धा पलटी करून घेऊया. तर आपल्याला हा गळा पलटी करून घ्यायचा आहे. पलटी करताना काय करायचं, आपण इथे जॉईंट होते कट केले आणि ते आतमध्ये नाडी टाकायची, नाडी टाकून आपल्याला पलटी करायची. कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवतो. त्यानंतर आपल्याला मधलं जे मार्जिन आहे ते कापून टाकायचं आणि ते कोपऱ्याला जिथे जिथे राऊंड भाग आहे तिथे असे छोटे छोटे कट घ्यायचे.
व्यवस्थित फिनिशिंग यावा आणि पलटी करायला सोपं जावं म्हणून एक कट घ्यावा लागतात. पलटी करून झालं की आपल्याला अशी टीप मारून घ्यायची एकदम. आपण अशी स्लीव पण पलटी करून घेतली होती. आता त्यानंतर पॅटर्न कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे आपला गळा पलटी झालेला आहे एकदम फिनिशिंग मध्ये आणि ही स्लीव्ह पण आपली अशी पलटी करून घेतलेली आपण. तर आता आपल्याला काय करायचंय, जो उरलेला कपडा आहे तो घ्यायचा आहे. 5.5 बाय 4चा असा फोल्ड करून कपडा कापून घ्यायचा आहे. याला चारी बाजूनी टीप मारून घ्यायची. अशा प्रकारे आपण टीप मारून घेतलेली आहे. असेच आपल्याला ही जी स्लीव्ह आपण पॅटर्न साठी बनवलेली आहे, इथे आपल्याला हे जे मधलं अंतर हे मोजायचं किती आहे, हे आपलं 4 इंच अंतर आहे. तर आपल्याला आता काय करायचं, आपण दोन पार्ट काढायचे आपल्याला दोन्ही स्लीव्ह साठी आणि त्याची जी रुंदी आहे ती 5 ते 5.5 ते 6 इंच ठेवायचं आहे आणि उंचीला आपल्याला असं 3.5 इंच ठेवायचं आहे. किती? 3.5 इंच. आणि 3.5 इंचावरती आपल्याला इथे अशी टीप मारून घ्यायची. तर हे अशा पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर आपल्याला इथे सेंटरला बरोबर अशी टीप घ्यायची इथे आणि असे इथे जमा करून आपल्याला टीप मारून घ्यायची. तर हे बघा, अशा प्रकारे आपण बो तयार करून घ्यायचा. दुसरी पण साईड तशीच करायची आपल्याला. त्यानंतर बॅक साईड आपल्याला अशा लांब लांब दोन पट्ट्या काढायच्या आहे. साधारण आपल्याला त्या पट्ट्या 12 ते 13 इंच लांबीला आणि 2 2.5-3 इंच रुंदीला पट्ट्या काढायच्या आहे आणि ते आपल्याला अशा मी दाखवतो त्याप्रमाणे शिलाई करून घ्यायची आहे. याच्यामध्ये फिक्स मेजरमेंट काय नसतं, तुमच्याकडे जेवढा कपडा उरलेला आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही हे ज्या पट्ट्या आहेत त्या तयार करून घ्यायच्यात आपल्याला. आपल्याला या असं याच्यात काहीतरी घालून असं पलटी करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला अशी चिप मारून घ्यायची. याला सगळ्याला आपल्याला प्रेस करून घ्यायचंय. आता ही जी पाठीमागची बाजू केली होती आपण 4 बाय 5.5 ची, याला पाठीमागे दोन्ही साईडने आपण चारही साईडने कव्हर करून घेतलेलं आहे ना, त्याला कुठेतरी एक साईडला आपल्याला असं कट करायचंय आणि ते असं पलटी करून घ्यायचंय.
या प्रकारे आपल्याला असं पलटी करून घेतलं. याला टिप वगैरे मारायची नाही, याला फक्त सेंटरला टिप मारायची. तुमच्याकडे प्रेस असेल तर प्रेस करा, नाही केलं तरी जमतं. हे असे जे पॉईंट आहेत हे व्यवस्थित काढून घ्यायचे, असे जास्त जोरात नाही करायचं. याला पण आपल्याला असं सेंटर घ्यायचं याचा आणि सेंटरला थोडीशी टिप मारली का हा सगळा कपडा धरून असं लोटायचा पुढं आणि परत ह्या साईडने यायचा असा, परत तिकडे लोटायचा. एकदम सोपी पद्धत, जास्त आतबत बसायचं नाहीये. हे बघा अशा प्रकारे आपल्याला बो तयार करून घ्यायचा आहे. हे दोन आपण स्लीव्हसाठी केले, हे बॅक साईड केले, हे बॅक साईड मध्ये बसवण्यासाठी केले. आता बॅक साईडला कसं करायचं मी तुम्हाला दाखवतो. ही जी बॅक साईड आपली, ह्या बॅक साईडला आपला सेंटर कुठे ते बघायचं पाठीमागून व्यवस्थित आणि सेंटरला बरोबर मार्किंग करून घ्यायची.
बाही पुढची.
इथे काय करायचं आपल्याला, हे जे बेल्ट काढले होते आपण छोटे छोटे दोन, हे असे अपोजिट ठेवायचे. हे जे क्रॉस केलेले आहे, थांबा 2 मिनिटं, हे आपण असे अपोजिट ठेवायचे आणि अंदाजे 10.5 इंच आपल्याला घ्यायचे. 10.5 इंचावरती आपल्याला हे कट करायचे असे आणि त्याचं फोल्ड करून दोन्ही साईडला क्रॉस ठेवून आपल्याला इथे सेंटरला अशी जोडून घ्यायची.
ती परत आणून घालतील नेला तरी.
पाठीमागे हा जो बो बनवलाय आपण तो बरोबर इथे ठेवायचा याच्यावरती आणि इथे टीप मारून घ्यायची आपल्याला अशी. अशा छोट्या छोट्या दोन नाड्या घ्यायच्या आपल्याला. या सगळ्या नाड्यांना आपल्याला अशी रेग्युलर नाडीला पुढे पुढे फुल लावतो त्या पद्धतीने आपल्याला याला फुल लावून घ्यायचे कपड्याचे.
डोळ्यात
ती आपली बॅक साईड आहे तयार झालेली आहे. ही मी तुम्हाला इथे बटन लावल्यानंतर कशी दिसते दाखवतो. त्याच्या आधी आपण स्लीव्हचं पॅटर्न तयार करूया. हे जे आपण छोटे छोटे बो बनवले होते, आपल्याला काय करायचं आहे, स्लीव्हला बरोबर मध्ये सेंटरला ठेवायचे आणि अशा प्रकारे इथे जोडून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथे टिप मारून घ्यायची. ज्या पद्धतीने मी दाखवतोय, हा जो सेंटर आहे आपला शोल्डरचा, या सेंटरला बरोबर हा सेंटर ठेवायचा असा आणि इथे अशी आपल्याला टिप मारून घ्यायची. हे बघा आता हे सरळ आलं की नाही बघण्यासाठी काय करायचं आपल्याला, मेजर टेपनी चेक करून बघायचं असं सरळ आलं की नाही. हे बघा असं सरळ आलं की नाही बघायचं मेजर टेपनी चेक करून. या दोन्ही बाजू जर बरोबर आले असेल तर आपण हे जे लावलेले आहे हे एकदम ॲक्युरेट लावलेले आहे. त्या अशा प्रकारे आपण बाही तयार केली. आता काय करायचं आपल्याला, हे छोट्या छोट्या नाड्या आहेत याला दोन्ही साईडला फुल तयार करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपल्याला नाडी तयार करून घ्यायची. हे जे सेंटर आहे इथे सेंटरला आपल्याला हे असे इझिली बांधून घ्यायचे.
याला डायरेक्ट आपल्याला डबल अशी गाठ मारायची, म्हणजे ती निघणार नाहीये. आणि आपल्याला अशी बांधून घ्यायची दोन्ही साईडला. अशा प्रकारे आपल्याला ही बांधून घ्यायची. दुसऱ्या साईडला पण आपण तेच करायचे. हे बघा किती सुंदर अशा डिझाईन तयार झालेली आहे. एकदम सिंपल मध्ये आपण याला पेपर कॅनव्हास वगैरे काहीच वापरलेलं नाहीये. आणि पाठीमागचा गळा बघा किती सुंदर बसलेला आहे. आणि खाली ही जे पॅटर्न आहे साडी घातल्यावरती खूप छान दिसतं. काहीच खर्च नाही, फक्त आपण बटन लावलेलं आहे. आणि स्लीव्हला बघा हे पॅटर्न आहे, स्लीव्ह घातल्याच्या नंतर सुद्धा बघा किती सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. पाठीमागे आपण इथं बो लावलेला आहे आणि गळ्याचा आकार किती सुंदर आहे बघा. आणि ही जे पॅटर्न आहे याला आपण कुठलाही कॅनव्हास वगैरे लावलेलं नाही, पेपर कॅनव्हास वगैरे, तरी किती सुंदर दिसतंय. स्लीव्हला पण खूप छान पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता. हे जेव्हा ब्लाऊज कस्टमर घालेल त्यावेळेस खूप सुंदर दिसेल. हाताला पण एकदम सिंपल मध्ये, त्याला काहीच खर्च नाही, जे आहे त्या कपड्यामध्येच आपण हे पॅटर्न बनवलेलं आहे. तुम्ही ज्या घरगुती महिला आहेत ज्यांना पॅटर्न बनवायला अवघड वाटतं, तर मी सांगितल्याप्रमाणे पॅटर्न तयार करा. खूप सुंदर ब्लाऊज दिसतोय आणि कस्टमरला पण ही डिझाईन खूप आवडेल. तुम्हाला जर आवडली असेल डिझाईन तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी जशी दाखवली त्याप्रमाणे तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. खूप सुंदर अशी डिझाईन तुम्ही पण घर बसल्या एकदम आरामशीर बनवू शकता. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.